मिशन उडान अंतर्गत तेल्हाऱ्यात पोलिसांची जबरदस्त एकता धाव, राष्ट्रभावनेचा जंगी उत्सव. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकात्मता दिनाचा अनोखा जल्लोष तेल्हाऱ्यात पाहायला मिळाला. अकोला पोलिसांच्या मिशन उडान या उपक्रमाअंतर्गत तेल्हारा पोलीस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटीचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाची संकल्पना माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक साहेब यांची असून अप्पर पोलीस अधीक्षक श्री बदेली रेड्डी व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री निखिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन पोलीस निरीक्षक प्रकाश तुनकलवार यांनी केले. त्यांनी उपस्थित धावपटूंना राष्ट्रीय एकात्मतेची शपथ देऊन कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रमुख अतिथी म्हणून नायब तहसीलदार विकास राणे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून रनची सुरुवात टॉवर चौकातून करण्यात आली. धावपटूंनी श्री संत तुकाराम महाराज चौक, पंचायत समिती शेगाव नाका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, जिजाऊ उद्यान, सेठ बन्सीधर विद्यालय, नगर परिषद मार्गे पोलीस स्टेशन तेल्हारा येथे समारोप केला. संपूर्ण मार्गावर देशभक्तीचा जयघोष आणि एकात्मतेचा उत्सव उसळलेला दिसून आला. यानंतर पोलीस स्टेशन येथे सायबर साक्षरता जनजागृती आणि से नो टू ड्रग्ज या विषयावर मार्गदर्शनपर सत्र आयोजित करण्यात आले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक प्रकाश तुनकलवार, पोलीस उपनिरीक्षक निलेश ठाकरे, पोलीस उपनिरीक्षक सागर कापसे व पोलीस उपनिरीक्षक सुनील भटकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. त्यांनी नागरिकांना व्यसनमुक्त भारतासाठी योगदान देण्याचे आवाहन करत राष्ट्रनिर्माणात सहभागी होण्याचे प्रेरणादायी संदेश दिले. विशेष म्हणजे सहभागी धावपटूंना क्यू आर कोड स्कॅन करून डिजिटल सर्टिफिकेट डाउनलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. हा एक अभिनव उपक्रम ठरला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पोलीस स्टेशन तेल्हारा येथील सर्व कर्मचारी व होमगार्ड जवानांनी अथक परिश्रम घेतले. त्यामुळेच हा उपक्रम एकात्मतेचा आणि राष्ट्रभक्तीचा झंझावात ठरला. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.